नमस्कार, कांद्याचे मार्केट सध्या काय ते आपण डिटेलमध्ये बघूयात. पुणे पिंपरीमध्ये सरासरी चौदाशे रुपये तर जास्तीत जास्त पंधराशेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुणे पिंपरीमध्ये जर जवळ बघितलं तर जवळपास पंधरा क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी बाजारभावात घसरण कायमच आहे. लासलगाव विंचूरमध्ये जर बघितलं तर सरासरी तेराशे सत्तर तर जास्तीत जास्त सोळाशे सत्तर रुपये मार्केट आहे. या ठिकाणी सुद्धा मोठी घसरण पाहायला मिळत आहे. पाच हजार पाचशे दोन क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर कर्जत अहमदनगरमध्ये सरासरी नऊशे तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. एकशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट या ठिकाणी खूपच कमी झालेले आहे. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. अकोलामध्ये जर बघितलं तर सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी आहे. चारशे पाच क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आले आले. सध्या बाजारभाव आणि उत्पादन खर्च जर बघितलं तर यानुसार जे आहे शेतकऱ्यांना काही परवडेनासं झालं आहे.